आपल्याला धोका करणाराच आता नाही बोलत आम्ही चोवीस ला. आपल्या लेकराच्या अंगात विष घालायला निघाले ना, मग चोवीस ला बघू. आपला चोवीस तारखेला भेट तिथंच दिशा. आता यांना काय झालंय, यांना आपल्या समाजाची भीतीच वाटा ना, बाकीच्यांची भीती वाटते, शिक्का मारतात मग. मराठ्यांचा शिक्का काय असतो ना, चोवीस तारखेला बैठकीला होऊनच जाऊ द्या एकदा. आता आपल्या लेकराचं कसं कल्याण होत नाही तेच बघू. मी बळच सांगतो तुम्हाला, बळच कोणाला बोलत नाही. गृहमंत्री साहेबाला बळच बोललो का मी दोन सहा महिन्यात? खरं सांगा. मग आता कोणी अंगावर बळच येत नाही, तुम्ही बळच बोला म्हणून काय उपयोग आहे का? अंगावर येऊ द्या, पठ्ठ्या आहे ना, काय थाटायची गरज नाही, पण बळच नाही, त्याला माणुसकी नाही म्हणून. आपल्याला माणुसकीचा धर्म पण निभवायचा आहे आणि कायद्याच्या चौकटीत पण राहायचं. ते बोलले म्हणून मी बोललो, मी काय चूक बोललो? ते म्हणले काय कोण म्हणला, मग तुम्ही म्हणले होते म्हणून आम्ही म्हणलो. पालकत्व जनतेनं तुमच्याकडे दिले राज्याचं, राजगादीवर त्यांनी तुम्हाला बसवलंय, तुमची जबाबदारी आहे. कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचना राजपत्रित तुम्ही काढली. राजपत्रित अधिसूचना जर तुम्ही काढली तर राज्यपाल पद अस्तित्वात आहे, विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात आहे, जिल्ह्या जिल्ह्यात पालकमंत्री पद अस्तित्वात आहे. मग का सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली? अधिसूचना तुम्ही काढली, अंमलबजावणी करणं जबाबदारी तुमची, आमची नाही. जी व्याख्या दिली अधिसूचनेची सगळ्या सोयऱ्यांची, ती सुद्धा आमच्या व्याख्याप्रमाणेच व्हायला पाहिजे. ती टिकवण्याची जबाबदारी स्वतः सरकारची. विशेष अधिवेशन वीस तारखेला, पंधरा तारखेच्या ऐवजी वीस तारखेला बोलावलं आणि तिथं हे डाव साधला. महाराष्ट्र सगळा डोळे लावून बसला होता की आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होणार आहे.